हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर आजचा दिवस मी पार्लरसाठीच रिझर्व ठेवला होता, कारण की बरेच दिवस चाललं होतं माझं की छानसा hair cut करायचा. म्हणून मग आज आम्ही फायनली नव्याने ओपन झालेल्या पार्लरला गेलो आणि माझ्या आधी पिल्लूने नंबर लावला. तिचे hair cut करायचे म्हणजे खूप दिव्य असतं, कारण ती एका जागी फार वेळ बसत नाही. त्यानंतर माझं ठरलं नव्हतं कोणता hair cut करायचा, म्हणून मग मी त्यांना सांगितलं की माझा हेअर लॉस होतोय, तर वॉल्यूम दिसला पाहिजे छानसा आणि लेंथ पण कमी करू नका. त्याप्रमाणे त्यांनी एक छानसा hair cut करून दिला, तर मला तर आवडला तो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही डायरेक्ट घरी आलो आणि घरी आल्यावर पण मी बघत होते की लेंथ कमी केली नाही ना, मला चांगला तर दिसतोय ना आणि वॉल्यूम दिसतोय का. त्यानंतर मी असे मस्तपैकी वरती बांधून दिले, कारण मला मोकळे केस आवडत नाही. आवडत नाही म्हणण्यापेक्षा मला कामं सुचतही नाही त्याच्यामध्ये. त्यानंतर मग मी माझ्या काही कामाला बसले होते आणि इतका वेळ गेला की बाहेर मस्त अशी संध्याकाळ पण झाली, कारण पिल्लू झोपली होती, त्याच्यामुळे मी छान सगळा वेळ कामामध्येच घालवला. मला जरा झोपायचं होतं तर ते राहूनच गेलं. आणि हे झाड आम्ही निर्माल्यातनं जे काही टाकले होते फुलं, त्यातनं आलेलं हे आहे. त्याच्यानंतर दिवा लावला आणि मग स्वयंपाकाची तयारी केली. एका साईडला चहा घेतला छानपैकी आणि मग आज भाजी काय करायची हा प्रश्न रोजचा असतोच, कितीही काही करा. तर पटकन अशी ढोबळी मिरची केली, भरली ढोबळी आणि पोळ्या भाजल्या. आणि आज एक मी ट्रिक वापरली होती, म्हणजे यूट्यूबवरतीच बघितली होती कोणाचं तरी, आणि त्याच्यावरनं असं बघितलं होतं की उकड करायची आणि मग भाकरी बनवायची त्याची, आणि खरंच खूप सुंदर झाली होती. तर मला तर आवडली. मी इथनं पुढे कधी करायची असेल तर त्याप्रमाणेच करेन, कारण मला डायरेक्ट भाकरी येत नाही. तर हे मी डीमार्टमधनं आणलं होतं 99 रुपीजला. बघू आता ते कसं निघतंय, कारण माझ्या ऑफिसमधल्या एक मॅडम म्हणल्या होत्या की नको घेऊ, पण मला बरेच दिवस घ्यायचं होतं म्हणून मी माझ्या हट्टाने ते घेतलं आहे. तर बघूया किती दिवस चालतंय ते. खूपच पसारा पडला होता भांड्यांचा, तर तो आवरायला घेतला. आणि आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा. बाय.